गाव चलो अभियान अंतर्गत भाजपा नागपूर जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष प्रफुल्ल हवाले यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना निवेदन दिले. सावरगाव येथील भाजप नेते प्रफुल्ल हवाले, उपाध्यक्ष नागपूर जिल्हा ग्रामीण यांनी गाव चलो अभियान अंतर्गत सावरगाव व सर्कलमधील शेमडा, कोठा, पिपळा, आग्रा या ठिकाणी जाऊन तेथील गावकऱ्यांची समस्या सोडवण्याचा व काही समस्या जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सोडवण्याकरता शासकीय जमिनीचा पट्टा राहण्याकरता कायम करणे, नागपूर जिल्हा परिषदकडून विद्यार्थ्यांना 20% सायकल अनुदान उपलब्ध करून देणे, सावरगाव येथील सूर्यनमस्काराचे सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त 12 योगासने पुतळे मंजुरीसाठी सादर, शालेय महाविद्यालय विद्यार्थ्यांना संगणक सुविधा शाळा व महाविद्यालयांमध्ये उपलब्ध करणे, मुलामुलींकरिता आधुनिक व्यायामशाळा सुरू करणे, गावाच्या नदीचे स्वच्छता व किनारपट्टी सुशोभित करणे, गावात महिला पुरुषाकरिता शौचालय उभारणे, गावातील प्रवेशद्वाराजवळ शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारणे, माँ दुर्गा महिला प्रभास संघाला कार्यालय स्थापन करण्याकरिता ग्रामपंचायत कार्यालयाकडून मालकीच्या हक्काची जागा उपलब्ध करून देण्याबाबत आदी मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना जनतेच्या समस्येचे निवेदन 14 फेब्रुवारीला जिल्हाधिकारी यांना प्रफुल्ल हवाले गावचलो अभियान अंतर्गत निवेदन देण्यात आले. यावर लवकरात लवकर निर्णय द्यावा अशी मागणी देखील करण्यात आली. प्रतिनिधी Mahesh Belkhade, Maharashtra today news, Savargaon.